मी आता तो इंग्लिश मिडियमला अगदी लहानपणापासूनच सांगतात आणि अगदी गरजेचं आहे. म्हणजे सॉफ्ट स्किल्स हा जो काही प्रकार असतो तो ह्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. हा पुढचा म्हणजे रामायणाने आम्हाला हे पण शिकवलंय का? तर हो, रामायणाने आम्हाला हे पण शिकवलं. आणि कोणाशी संबंधित आहे सॉफ्ट स्किल? तर जो एकमेव, जो बुद्धिमत्तां वरिष्ठ, आपल्याला एकच वाक्यात कळेल, बुद्धिमत्तां वरिष्ठ हाही माझा एक कार्यक्रम, ज्याच्यामध्ये हनुमंताच्या जे आपण भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती आपण म्हणतो, एकेका एकेका शब्दाला कथा आहे आणि त्या एका एका शब्दावर किती बोलू तेवढं कमी आहे. 2-2.5 तास सांगायला लागतात एक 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 शब्द. भीमरूपी महारुद्रा का म्हटलंय त्याला? विषय असा इथे आहे किष्किंधा कांड सर्ग 3. थोडक्यात पार्श्वभूमी अशी, ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण विषयाला तयारी म्हणून मी तुम्हाला सांगतो. पार्श्वभूमी अशी की वालीचं आणि सुग्रीवाचं वैर असतं. वाली त्याच्या पाठीमागे लागलेला असतो. त्याच्या भयाने किष्किंधा नगरी त्याची जी असते, म्हणजे आताच्या कर्नाटक भागातील हम्पी वगैरे हा जो परिसर आहे, काय म्हणू आपण पंपा सरोवर वगैरे हा परिसर, कोणी तुम्ही जाऊनही आला असाल कदाचित तिथे, तर त्या परिसरात त्या सुग्रीवाचं राज्य होतं. सुग्रीवाचं राज्य होतं आणि तो कायम घाबरलेल्या अवस्थेत असायचा, कारण कधी हा वाली येईल आणि कधी माझा काटा काढेल अशी त्याला सतत भीती असायची. त्याच्यामुळे त्यांनी टेहळणीसाठी काही माणसं ठेवली होती आणि ती ठेवायलाच पाहिजे. पण ती आता मला विचार, टेहळणी एवढ्या मोठ्या पर्वतावरून एवढूसा माणूस कसा दिसेल म्हणे, त्यांच्याकडे काही दुर्बिणी होत्या काय रामायण काळात? त्याचं उत्तर होय असं आहे. कारण दुर्बीण कशी तयार करायची संस्कृत भाषेमध्ये सगळे श्लोक माझ्याकडे. दुर्बिणीचं तंत्रज्ञान भारतामध्ये रामायण काळापासून अवगत होतं. तर अशा पद्धतीने दुर्बिणीत टेहळणी करत बसायचे, कोण आलं कोण आलं कोण आहे कोण नाही, हा एक भाग. तर असंच ते सगळे वानर एकदा टेहळणी करत बसले. अचानक त्यांना दोन माणसं दिसली. कोण आहेत कोण आहेत कोण आहेत, कोण दोन माणसं आली? ते दोन माणसं म्हणजे राम आणि लक्ष्मण. सीतेच्या शोधासाठी ते साऊथ इंडियाकडे चालले होते. थोडक्यात दक्षिण भारतामध्ये सीतेचा शोध घ्यायला चालले होते. त्यांच्या हातावर अशी धनुष्य बलवान होती, पाठीमध्ये भाते होते आणि खडग होती, वेगवेगळी शस्त्र होती. कारण तसाच तो चाप बाण धरो युवाच आहे ना राम, चाप बाण आहे त्याच्या हातामध्ये कायम. कोणी कितीही म्हटलं की मिली हमें आझादी काय ना खडग बिना ढाल, पण तसं 100% काही ते खरं नसतं. त्याच्यामुळे सगळ्या आपल्या देवतांनी हातामध्ये शस्त्र घेतलेली आहे स्वसंरक्षणासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी. हिने सुद्धा शस्त्रच घेतलं ना शेवटी, जिची आपण आज पूजा करतोय. ती जितकी प्रेमळ आहे आपली आई, तितकीच ती कठोर होते. कधी ती आपल्याला चंद्राप्रमाणे भासते. चंद्राप्रभा असा म्हणजे यशसा ज्वलंती आपण म्हणत असाल श्री सुक्तामध्ये. कधी कधी तर सूर्याप्रमाणे तापदायक सुद्धा ठरते आपल्याला आपली आई. बोलल्यानंतर आपल्याला राग येतो, कारण ती तेव्हा तापलेली असते, म्हणजे ती सूर्यासारखी पण आहे. म्हणजे हिने सुद्धा, देवीने सुद्धा हातामध्ये शस्त्र घेतलेले आहे. तशी रामाने सुद्धा हातात शस्त्र घेऊन सीतेच्या शोधासाठी ऋष्यमूक पर्वतावर ते बंधू आलेले आहेत दोघ जण चालत चालत आल्यानंतर हे कोण आहेत दोघ जण, काही कळायला मार्ग नाही. त्या गुप्तहेरांनी सांगितलं हे कोणीतरी आलेत बरं का दोघे. असं म्हटल्यावर त्या सुग्रीवाला तिथे बसल्या जागी घाम फुटला. अरे च्या, आता हे दोघं आलेत खरे, कशासाठी आलेत, हातात तर शस्त्र आहे, हे नक्कीच मला मारायला आले आहेत. म्हणजे आपल्या मानसिक असं समोरच्या माणसाच्या मनात तसं काही नसतंच, पण आपणच आपला काहीतरी ग्रह करून, यांनी ना हे माझं काहीतरी ऐकलं असेल बरं का, यांनी हे असं काहीतरी पाहिलं, समोरच्या माणसाचं लक्ष पण नसतं काय व्हायला त्या गोष्टी. आपणच आपल्या मनाचे भ्रम, मनाची समजूत करून घेतो, पण तसं नसतं ना प्रत्येक वेळी. तर त्याच्यामुळे सुग्रीवाला बातमी जाते. मग सुग्रीव म्हणतो की यांची माहिती काढली पाहिजे, आता हे कोण आहे दोघं जण, का आले आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. मग आता माहिती काढणारा हुशार माणूस कोण आहे आपल्याकडे? एकच आहे, बुद्धिमत्तां वरिष्ठ हनुमंत. हनुमंताला सांगतात, जा रे बाबा जरा बघ कोण आलंय, हे असे मोठे बलाढ्य, त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे, मला मारायला तर आले नाहीत ना, जरा जाऊन माहिती काढून ये बघू. पण असा नका जाऊ शेपूट हलवत, मग कसं जायचं? तर विप्रवेश धारण करून जा, म्हणजे ब्राह्मणाचा वेश धारण कर आणि मग त्या दोघांना सामोरं जा आणि सगळी माहिती काढून ये, कोण आहे काय, त्याची शिष्टाई, कृष्ण शिष्टाई आपण म्हणतो तसं शिष्टाई करायला त्यांना कोण आहे माहिती काढून ये. पण तरी सुद्धा त्याच्या अंगावर पडलेली जबाबदारी त्याला समजावता येते. कच्चित दृष्टस्य शूरस्य धृतिमान मतिमान शुचिः कुलीनश्चानुरक्तस्य दक्ष सेनापती कृतः. सदा संतुष्ट राहणाऱ्या शूर, वीर्यवान, धैर्यवान, बुद्धिमान, पवित्र, कुलीन आणि आपल्या ठिकाणी अनुराग ठेवणाऱ्या रणकर्म दक्ष पुरुषालाच सेनापती बनवलं पाहिजे. इथे ते त्याला संरक्षणाचे धडे देत आहेत की सेनापती कोणाला बनवायला पाहिजे, की अनुराग. आता अनुराग हा शब्द साधारण आपण प्रेम भावना ह्या संबंधी वापरतो, पण संस्कृत भाषेत कसे असतात ना, त्या शब्दांचे अर्थ तुमच्या कंटेक्स्ट प्रमाणे बदलतात. इथे अनुराग म्हणजे स्वामीवर निष्ठा असणारे, जसे आपल्या शिवरायांचे मावळे होते, त्यांना शिवरायांवर इतका अनुराग होता आपण म्हणू की त्यांच्यासाठी बाजीप्रभूंनी तर काय केलं आपल्याला माहिती आहे. आपल्याला आणखीन काही तुम्ही सगळे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, तुम्हाला तर नक्कीच माहिती आहे काय केलंय असे. कारण मी मुद्दामून माझ्या व्याख्यानात सांगतो की जिजा माऊलींनी शिवरायांना नुसत्या रामायणातल्या गोष्टी सांगितल्या नाही, शिवरायांना माऊलींनी जिजामातेने ह्या अशा गोष्टी सांगितल्या त्या शिवरायांनी लक्षात ठेवल्या. त्यामुळे रामायण हे शिवराय खरोखर जगलेले आहेत. नुसतीच आईने सांगितलं आणि गोष्ट ऐकली आणि सोडून दिली असं नाही. तुम्ही शिवरायांचं चरित्र वाचलं असेलच तर तुम्हाला शिवरायांचं चरित्र आणि रामायण याच्यामध्ये खूप ठिकाणी तुम्हाला साधर्म्य दिसतं. असा तौलनिक अभ्यास केला तर तुम्हाला समजतं की शिवरायांनी जे सांगितलंय केलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये किंवा महाभारतातल्या ज्या गोष्टी ज्या जिजामातेने सांगितल्या त्या सगळ्या शिवरायांनी अगदी आपल्या हृदयासारखं ते अप्लाय केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपल्या ठिकाणी अनुराग जेवढा रणकर्म दक्ष, जसे आपले सेनापती बापट होते, जसे आपले स्वातंत्र्यवीर होते सावरकर होते, जसे आपले नेताजी होते, ते कसे रणकर्म दक्ष होते, अशांनाच तुम्ही मंत्री सेनापती बनवलं पाहिजे. बलवंतश कश्चित ये मुख्या युद्ध विशारदाः दृष्टापदाना विग्रहस्त्वास्त्वया सकृत्य मानिताः. तुमचे योद्धे हे युद्धकुशल आणि पराक्रमी आहेत ना, त्यांच्या शौर्याची परीक्षा तुम्ही घेता की नाही आणि तुमच्याद्वारा ते सत्कारपूर्वक सन्मान मिळवतात की नाही, असे तीन प्रश्न आहेत त्याच्यात. आताच्या शाळांमध्ये, माझ्या मुलाच्या शाळेमध्ये पण असते बघा, सरप्राईज टेस्ट असते, सगळ्या शाळांमध्ये आता असते. तशी तुम्ही तुमच्या सैनिकांची सरप्राईज टेस्ट घेता की नाही असं विचारलं. म्हणजे नुसतंच शस्त्राचं शिक्षण घेतलंय, पण तुमच्या त्या शस्त्राला जर गंज चढला असेल तर मग गोविंदाच्या पायाला गोळी लागल्यासारखं नक्की काय झालं आपल्याला माहिती नाही, पण खरोखर ते पिस्तूल चाललं काय नाही झालं. जसा 26/11 झाला, बिचारे आपले ओंबळे साहेब एका काठीने लढले, एका काठीच्या आधारावर त्यांनी त्याला पकडून दिलं होतं. किती मोठं कार्य आहे त्यांचं, खरंच मोठं कार्य आहे. पण नाहीतर पोलिसांनी दाबतायत पण बंदूक इथनं गोळीच सुटत नाही, मग त्याचा उपयोग काय, त्याचा काही उपयोग नाही. म्हणून मुद्दा असा सांगायचा इथे की तुम्ही तुमच्या युद्ध सराव महत्वाचा आहे. जसं आपल्याकडे युद्धाचा सराव होतो भारतामध्ये, युद्ध नौकांचा सराव होतो, जे मिसाईल युद्ध म्हणजे जे नौदल असतं किंवा वायुदल असतं त्यांचा सराव होतो. तो सराव असणं आवश्यक आहे. त्यांच्या शौर्याची परीक्षा तुम्ही घेतली पाहिजे आणि तुमच्याद्वारा सन्मानपूर्वक परिश्रमपूर्वक सन्मान त्यांनी मिळवला पाहिजे. म्हणजे काय, तर एखाद्याने चांगलं काम केलं तर त्याला तुम्ही बक्षीस दिलं पाहिजे. जसं आपल्याकडे परमवीर चक्र प्रदान करतात, 26 जानेवारीला सोहळा होतो. मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी अतुलनीय कामगिरी केली त्यांना पद्म पुरस्कारांचं वितरण होतं, भारतरत्न पुरस्कारांचं वितरण होतं. पण शौर्य पदक जी मिळतात ती अशी इथे बिल्ले लावलेले असतात त्यांनी, एवढे मोठं म्हणजे मोठी मेजर वगैरे अशी सगळी जी मंडळी असतात, तर त्यांचा तुम्ही योग्य तो सन्मान करताय की नाही, तो केला गेला पाहिजे. नाहीतर मग त्यांना काय, त्यांना काहीतरी उत्सुकता असते की आपल्याला काहीतरी मिळेल. रेकग्निशन महत्वाचं आहे की तुम्ही जे काम करताय, कोणीतरी तुमच्या मागे आहे आणि ते तुमचं परीक्षण करताय आणि त्याचा योग्य तो सन्मान तुम्हाला दिला. म्हणजे इथे मानसशास्त्र आहे बघा, आपण सगळ्या बाजूने विचार करतोय या अनोळखी रामायणात. हे मानसशास्त्र त्यांनी मागे बरोबर आहे ना, मी एखादं खूप चांगलं काही काम केलं आणि मला जर कोणी अवॉर्ड दिलं नाही किंवा माझं नाव तिथे नाही घेतलं गेलं, तर कुठे ना कुठेतरी आपल्याला मनात राहतं ना की अरे मी एवढं चांगलं काम करून सुद्धा त्यांनी मला काहीच दिलं नाही. हे कुठेतरी मानसशास्त्र आहे. ते मानसशास्त्र पण ते सांगतायत त्यांनी सत्कारपूर्वक सन्मान मिळवायला हवा, तुम्ही त्यांचा केला पाहिजे बरं का. कच्चित बलस्य भक्तांच वेतनांच यथोचितम संप्राप्त कालं दातव्यम ददासी न विलंबसे. हा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. 1 तारीख झाल्यानंतर आपल्याला बँकेचा मेसेज यायला पाहिजे, सगळ्यांना येतोच, जे पेन्शनवाले आहेत त्यांना येतो, जे नोकरी करतायत त्यांना येतो. मेसेज आला की पहिले मी सुद्धा ट्रेनमध्ये असेल तरी बघतो आलाय की नाही, आलाय बाबा HDFC बँकेचा मेसेज मला आलाय, तेव्हा हुश होतो. का हुश होतो आपण? कारण आपल्याला वेतन मिळतं. त्या संबंधी हा श्लोक म्हणजे एवढा विचार केलाय आपल्या वाल्मिकींनी रामायणामध्ये, आपल्याला माहीत नसतो. ते काय म्हणतायत की सैनिकांना देण्यासाठी नियत म्हणजे ठरवलेलं वेतन आणि भत्ता, 5वा आयोग, 6वा आयोग, 7वा आयोग असतात, ते भत्ते तुम्ही योग्य समय देता की नाही आणि ते देण्यासाठी विलंब करीत नाहीत ना, असं त्यांना विचारा. मी वेतन हा शब्द म्हणजे वेतन श्रेणी वगैरे खूप वेळा माझी आई पण शिक्षिका असल्यामुळे हे सगळे शब्द सतत कानावर पडत आहेत लहानपणापासून. इथे पण आमच्या 2 मॅडम आहेत, त्या हसतायत, त्यांनाही कळतं. तर हा जो वेतन हा शब्द आहे, हा शब्द सुद्धा म्हणजे आपण म्हणू त्रेतायुगातला आहे. संस्कृत भाषा ही इतकी पुरातन आहे की त्याच्यात हा शब्द त्यांनी वापरला, वेतन तुम्ही योग्य ते देता की नाही सैनिकांना, जर नसेल ते तर द्यायला पाहिजे, नाहीतर काय होईल, तुम्ही जर वेतन नाही दिलं त्यांना तर ते पुढे सांगतायत कालातिक्रमणे ही एव भक्त वेतनयोर्भृताः भर्तुर अपि कुप्यन्ति.